सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही अर्थाला गार्डनमध्ये घेऊन आलेली असते आणि त्याच वेळेस आता मयुरी ही पुढे बघत असलेल्या रमाला ढकलून देते आणि अर्थाला उचलून घेऊन जाते. तर आता इकडे पडलेली रमा ही पाठीमागे बघते, तर आता अर्था तिथे नसल्याचे रमाच्या लक्षात येते आणि मोठ्याने इकडे तिकडे बघत अर्था असे आता रमा ओरडू लागते. इकडे आता रमा तेथील लोकांना अर्थाला विचारत असते, पण आता कोणीही अर्थाला बघितलेलं नसतं आणि सगळेजण रमाला नाही म्हणतात. तर तेवढ्यात आता रमा तिची बॅग घेते आणि पिशवीत तिच्या मोबाईलसुद्धा नसल्याचे आता रमाच्या लक्षात येते आणि रमाने आता डोक्याला हात लावलेला असतो. रमा विचार करत म्हणते की आता मी काय करू. इकडे आता मयुरी ही टेन्शनमध्ये येऊन आई आजीला कॉल करते. तेव्हा आई आजी म्हणते की काय झालं, उचललं का अर्थाला? तर मयुरी म्हणते की आजी एक प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा आता आजी म्हणते काय झालं, रमाने तुला अर्थाला उचलत असताना बघितलं की काय? तेव्हा आता मयुरी म्हणते की नाही, ज्या वेळेस मी अर्थाला घेण्यासाठी आली त्या वेळेस माझ्या अगोदर कोणीतरी अर्थाला तिथून घेऊन गेलं होतं. ते ऐकून आता आजीला मोठा धक्का बसतो. इकडे आता रमा ही रडत रडतच घरी येते. तेव्हा रमाला बघून सगळेजण आता अवाक झालेले असतात. अक्षय म्हणतो काय झालं, रडू नकोस रमा, नेमकं झालंय तरी काय आता सांग. तर रडतच रमा म्हणते की आपली अर्था. तेवढ्यात रमाकांत म्हणतो की काय झालं आपल्या अर्थाला? तर आता रडत रमा तिथे घडलेली सगळी हकीकत सांगते. रमा म्हणते की तिथे काहीतरी गडबड झाली म्हणून मी बागेमध्ये तिकडे गे गे बघायला गेले तर पाठीमागून मला कोणी ढकलून दिलं आणि अर्थाला घेऊन गेलं. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सीमाने डोक्यालाच हात लावलेला असतो. तर रडतच रमा म्हणते की आपल्या अर्थाला कोणीतरी घेऊन गेलंय. अक्षय आता रमाला शांत होण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की जरा आठवण्याचा प्रयत्न कर. तर रमा अक्षयला म्हणते की काहीही करा, तुम्ही अर्थाला शोधा. इकडे आता मयुरी ही आई आजीकडे येते आणि घडलेली सर्व हकीकत सांगताच आई आजी पटकन आता खुर्चीवर बसते आणि म्हणते की मयुरी, तू एवढी बेजबाबदार वागशील असं मला वाटलंच नव्हतं. तर आता मयुरी म्हणते की मी त्या रमाला पाडलं सुद्धा होतं आणि सगळं काही मॅनेज केलं. तर आता आई आजी म्हणते की मूर्ख मुली, मग कोण घेऊन गेला अर्थाला? तर आता आई आजी म्हणते की मूर्ख मुली, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, मीच वेडी निघाले, मी तुझ्यावर असा विश्वास ठेवायला नको होता. तर मयुरी म्हणते की मी अर्थाला उचललं पण त्याच वेळेस एक माणूस आला आणि तो अर्थाला घेऊन गेला. आजी म्हणते की अगं पण तो माणूस कसा दिसत होता, त्याने कोणते कपडे घातले होते हे तरी तू बघितलंस का? मयुरी म्हणते की नाही ना आजी. मयुरी म्हणते त्याचा चेहरा मी नाही बघितला. तर आता आई आजी मयुरीला गप्प बसवत म्हणते की काही जरी झालं तरी मला माझी पणजी एनी कॉस्टमध्ये पाहिजे. मयुरी म्हणते की मी आता अर्थाला कसं शोधू? तर पोट करत आई आजी म्हणते की हा तुझा प्रश्न आहे आणि काहीही झालं तरी मला माझी अर्था पाहिजे. इकडे आता अक्षय हा अर्थाला शोधायला जाऊ लागतो, तर रमा आणि रमाकांत म्हणतात की आम्ही सुद्धा येतो. अक्षय म्हणतो तुम्ही इथेच थांबा आणि आनंदला घेऊन आता अक्षय अर्थाला शोधण्यासाठी जातो. इकडे आता पटकन अक्षय त्याच्या कारमधून आनंदला घेऊन आता अर्थाला शोधायला जातो. तर इकडे जान्हवी रमाला म्हणते की रमा, तू अगोदर शांत हो, आनंद आणि अक्षय गेलेत ना आता बघायला. इकडे आता त्या गार्डनमध्ये येऊन अक्षय आता तेथील लोकांकडे अर्थाची चौकशी करू लागतो. तर आनंद म्हणतो की अरे, मी त्या सिक्युरिटीला सुद्धा विचारलं पण त्याने सुद्धा अर्थाला बघितलं नसल्याचे तो म्हटला. इकडे आता आई आजी रमाकडे येते आणि रमाला म्हणते की रमा, किती निष्काळजीपणाने वागलीस तू. तेव्हा आता रमा म्हणते की आई, मी पूर्ण काळजी घेतली होती, माझा पूर्ण वेळ अर्थाकडेच लक्ष होतं, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तर आजीसुद्धा आता रमाचं ऐकायला तयार नसते. आई आजी म्हणते की बाकीच्या सुद्धा लेडीज बाळ घेऊन तिथे आलेल्या होत्या, त्यांच्या बाळाला काही नाही झालं आणि अर्थालाच कसं पळवलं? सीमामध्ये बोलू लागते. तर आई आजी म्हणते की तू तर मध्ये बोलूच नको, कायम तू आणि हा अक्षय ही रमा काहीतरी करते आणि तिला पाठीशी घालतात तुम्ही. रमा म्हणते की आई, तुम्ही असं काय बोलताय, माझा अर्थावर प्रेम नव्हतं का? तेव्हा आता आई आजी म्हणते की प्रेम असणं आणि प्रेम करणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आई आजी म्हणते की तुझ्याकडे हलगर्जीपणाशिवाय मी अजून काय अपेक्षा करू शकते रमा? तेव्हा आता आई आजीला जान्हवी गप्प करते आणि म्हणते की आई आजी, रामाने काही काय मुद्दाम केलं का, ती असं कशाला करेन? तेव्हा आता मयुरी म्हणते की आला का तुला या रमाचा पुळका? जेव्हा माझ्याकडून चूक झाली होती तेव्हा माझे कसे दिंडवणे काढले होते? सीमा म्हणते की मयुरी, तुझी आणि रमाची गोष्ट वेगळी आहे. तर मयुरी म्हणते काय वेगळी आहे आई? जान्हवी म्हणते की हे बघ मयुरी, रमा जरी अर्थाची खरी आई नसली तरी तिने अर्थासाठी खूप काही केलंय. तर आता आई आजीसुद्धा जान्हवीला म्हणते की तुला काय एवढा पुळका येतोय या रमाचा आणि तुमच्या सगळ्यांची डोकी फिरलीत म्हणूनच ही रमा अशी वागते. अर्थाला बागेत ठेवून ही कुठेतरी भटकायला गेली असेल, आपलं काय जातंय, ही थोडीच आपली मुलगी आहे का, असं म्हणून रमाने दुर्लक्ष केले असेल, असे आता आई आजी बोलते. असे म्हणत आता आई आजी डोक्याला हात लावत सोफ्यावर बसून रडू लागते. तर आता रमाने सुद्धा अंग सोडून सोफ्यावरती आता डोके धरून रडू लागलेली असते. तेव्हा आता सीमा पुन्हा रमाला समजावू लागते. सीमा म्हणते की रमे, तू रडू नकोस, अक्षय आणि आनंद गेलेत ना आता अर्थाला शोधायला, ती नक्की घेऊन येतील. तर आता जान्हवी सुद्धा रमाला समजावू लागते. तेव्हा आता आई आजी जान्हवीकडे बघू लागते. तर रमा म्हणते मी अर्थाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण मला अर्था सापडली नाही. रमा म्हणते मी आता आरती वहिनीला काय उत्तर देऊ? तर सीमा समजावत म्हणते की रमा, नक्की आपल्या अर्था सापडेल. इकडे आता.
आनंद आणि अक्षय आता बार गार्डनमध्ये अर्थाला शोधत असतात. त्याच वेळेस आता अर्थाच्या रडण्याचा आवाज येतो आणि अक्षय म्हणतो की आनंद दादा, हे बघ, अर्थाचा आवाज रडण्याचा येतोय. पळतच आता आनंद आणि अक्षय त्या रडण्याच्या आवाजाच्या दिशेने जातात. तर आता तिथे आभ्या शेजारी अर्था ही रडत असते आणि आभ्या आईस्क्रीम खात असतो. तेवढ्यात आता पळतच येऊन अक्षय अर्थाला घेतो आणि आभ्याकडे बघत म्हणतो की ए आभ्या, तू काय डोक्यावर पडलायस का आणि तू अर्थाला इकडे आणले होतेस का? आभ्या म्हणतो की हो, मी आईस्क्रीम खातो आणि तिला द्यायला सुद्धा निघालो होतो, पण ती भोकाड पसरलं तिने. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आभ्या, तू कामातून गेलाय पार. तर आता आनंद चिडून म्हणतो की आभ्या, तू काय करतोय तुला कळतंय का? आनंद म्हणतो की अरे पण ती तुला कुठे सापडली? तेव्हा आता आभ्या म्हणतो की सापडायला कशाला हवी, ती माझी मुलगी आहे ना, रांगत रांगत माझ्याकडे आली. तर आता अक्षय म्हणतो की अर्था माझ्याकडे आहे हे तुला फोन करून सांगता येत नव्हतं का? आम्ही किती पॅनिंग झालो होतो आणि तुला काही अक्कल आहे का? तर आता लगेचच आभ्या हा हसू लागतो. इकडे आता राग येऊन आनंद हा आभ्यासमोर येतो आणि म्हणतो की पण तू मुळात अर्थाला घेऊन गेलाच का? तर आता आभ्या म्हणतो की घेऊन का गेला म्हणजे माझी मुलगी ना ती. तर आता अक्षय म्हणतो की आत्तापर्यंत हिला मुलगी मानायला तयार नव्हता आणि आत्ता तुला एवढा पुळका आला का? आभ्या आता अक्षयकडे येत म्हणतो की तुम्हीच मला शिकवताना ती माझी मुलगी आहे आणि मी बाप आहे तिचा म्हणून. तर आता आभ्या हा हसू लागतो. तेव्हा आता आनंद आता खूप भडकलेला असतो. आनंद म्हणतो की जाऊ दे अक्षय, याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, हा आभ्या नाही तर याची दारू बोलते. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आता आभ्या म्हणतो की तुम्ही आता जा आणि अर्थाला माझ्याकडे द्या. तर आता आनंद हा आभ्याला अडवू लागतो आणि म्हणतो की तू काय करतोय समजतंय का तुला? आभ्या म्हणतो मला माझ्या मुलीला डोक्यावर बसवायचा आणि तिला उंच झोका द्यायचा आहे. हे ऐकून आता अक्षय आणि आनंदला मोठा धक्का बसतो. आभ्या म्हणतो की किंवा एखाद्या डायरेक्ट कड्यावरून लँडिंग करायचं आणि मग उडाली अर्था असं होईल. ते ऐकताच आता अक्षयच्या काळजात धस्स झालेलं असतं. अक्षय म्हणतो की आभ्या आता बस झालं, तू काय बडबडतोयस तुला कळतंय का? अरे अर्था अजून 5 महिन्याची सुद्धा नाहीये. तर आता आनंद हा आभ्याला धरतो आणि म्हणतो की आभ्या तू काय बडबडतोयस, आता बस झालं. तर आता आभ्या काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा जोराने राग येऊन आनंद आभ्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की आभ्या समजतंय का तू काय करतोयस ते? तर आता इकडे अक्षय म्हणतो की आभ्या घरी चल. तर आभ्या म्हणतो घरी घरी, पुन्हा तोच शॉक. तर अक्षय म्हणतो की आभ्या आता सोडून दे आणि बस झालं. इकडे आता रमा ही सीमाला म्हणते की आई तुम्ही यांना फोन करून विचारा ना अर्था सापडली का? तर हात करत आई आजी म्हणते की अगोदर त्या रमाकांतला फोन करा आणि त्याला विचारा पोलीस कंप्लेंट केली की नाही. इकडे आता जान्हवी म्हणते की हो मी लगेच काकांना कॉल करते, पण तेवढ्यात अर्थाच्या रडण्याचा आवाज येतो आणि अक्षय आता अर्थाला घेऊन तिथे आलेला असतो. अर्थाला बघताच पटकन रमा आता अर्थाला घेते. तर आता लगेच अक्षय म्हणतो की रमा तुला अभ्याने ढकलून दिलं आणि अर्थाला त्याने घेतलं. तेव्हा आता लगेचच ते ऐकून आई आजी जान्हवी सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो.
जान्हवी म्हणते की पण अभिषेकने असं का केलं? तर आनंद म्हणतो की जाऊ दे आता. इकडे आता रमा म्हणते की अर्था, तू बरी आहेस ना आणि तुला भूक लागली का? लगेच रमा म्हणते की आई आजी, मी हिला आता काहीतरी खायला देते. तर आई आजीला खूप हायसे वाटलेले असतं. तर आता आई आजी म्हणते, मला अजूनही विश्वास पटत नाही, अभिषेक हिला घेऊन गेला होता का? अक्षय म्हणतो की आई, अभिषेकचं आता हे वागणं आज अजूनच बिघडत चाललंय आणि हे अति होतंय बरं का. आनंद म्हणतो की अर्थाला जेव्हा आम्ही अभिषेककडून घेत होतो तेव्हा तो काहीतरी विचित्र बडबडत होता. आई आजी म्हणते की अरे, असं त्याने काही केलं का? तो फक्त बडबडत होता. तर आता अक्षय म्हणतो की मग आता आपण ते करण्याची त्याची वाट बघत बसायचं का? तर आता आई आजी म्हणते की एक गोष्ट तुम्ही विसरू नका, सगळ्यात जास्त अधिकार आणि हक्क अभिषेकचा आहे. त्यालाही वाटलं असेल आपली लेक आहे तेव्हा तो घेऊन गेला असेल, काय बिघडलं मग? तर आता अक्षय म्हणतो, बिघडतं आई आजी, आम्ही तिथे गेलो, आम्हाला अर्थाच्या रडण्याचा आवाज आला तेव्हा अभ्या तिथे आईस्क्रीम खात बसला होता आणि अर्था शेजारी रडत पडली होती. बिघडतं आई आजी, बिघडतं, असे आता राग घेऊन अक्षय आई आजीला बोलतो. तर आता तेवढ्यात I object असे म्हणत अभ्या दरवाजातून आता आता झोकांड्या मारत तिथे येतो. तर आता अभ्या म्हणतो, I object my lord. तर आता अक्षय हा बाजूला सरकतो. तर आता अक्षय म्हणतो की आम्ही जे बघितलंय ना तेच आम्ही सांगतोय. तेव्हा आता अभ्या म्हणतो, काय बघितलं तू? अभ्या म्हणतो की माझ्या पोटात ॲसिडिटी होत होती म्हणून मी आईस्क्रीम खात बसलो होतो. अभ्या म्हणतो, पण मला बरं वाटत नसताना देखील मी अर्थाला माझ्या बाजूलाच ठेवलं होतं ना. आणि आता पुन्हा झोकांड्या मारत आभ्या वर निघून जाऊ लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी, द्यायचं का अर्थाला याच्या हातात आता? तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रमा ही अक्षयकडे येते आणि म्हणते की अर्थाच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काहीतरी चेंजेस करायला हवे. तर अक्षय म्हणतो, मी लगेच फर्निचरवाल्याला बोलावतो. आणि आता अक्षयने फर्निचरवाल्यांना बोलावून अर्थासाठी आता सेफ्टी आता अक्षय हा बनवत असतो. आणि तेवढ्यात आता अभ्या तिथे येतो आणि म्हणतो की ए, बंद करा हे सगळं, काय चाललंय हे? तर आता इकडे लगेचच अक्षय म्हणतो की अरे, मी आपल्या अर्थासाठी, तुझ्याच मुलीच्या सेफ्टीसाठी हे चेंजेस करतोय. तेव्हा लगेचच आभ्या म्हणतो, हे बंद करा. तर ताबडतोब अक्षय आता आभ्याच्या कानाखाली मारतो. तेव्हा आता राग येऊन आभ्या म्हणतो की हे सगळं थांबवा, नाही तर मी आवाज करेल ना तर मग सगळ्यांचा मोठा आवाज होईल. आभ्या म्हणतो की नाहीतर या रमालाच घराबाहेर काढा, नाहीतर मी असा आवाज करेन ना की मग घरात मी तोडफोड करेन. तर आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि आभ्याचे ते वागणे बघून आता अर्थासाठी अक्षय आणि रमाने भयानक पाऊल उचललेले असते. तर आता अभ्याला फाट्यावर मारून रमा आणि अक्षय अर्थाची कशी काळजी घेतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.